आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांना गोपनीय माहिती मिळाली. त्या अनुषंगाने तपास मोहीम अंतर्गत नाशिकच्या पाथर्डी फाटा जगन्नाथ चौक जवळील समर्थनगरमधील प्रथमेश अपार्टमेंटमध्ये राहणारा धूप करण चौधरीच्या हुंडाई कार सेंट्रो क्रमांक MH 04 CZ 0725 मधून 1,58,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे गावठी पिस्तल व 8 जिवंत काडतूस व हुंडाई सेंट्रो कार असा 3,08,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांना यश आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ गांगुडे, भारती देवकर, नंदकुमार नांदुर्डीकर, गुलाब सोनार, सुनील आहेर, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, सुनील खैरनार आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.